साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. देवकीचे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम कोल्हापूर येथे उत्साहात. 150 वर्षापासून चालू असलेल्या देवकीचे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम ज्ञानेश्वर भजनी मंडळ कोल्हापूर शनिवार पेठ येथे असणाऱ्या ज्ञानेश्वर मंडपात साजरा केला असल्याची माहिती कार्यक्रमाचे प्रमुख सुरेश हावळ यांनी दिली. कोल्हापूरमधील शनिवार पेठेत असणाऱ्या ज्ञानेश्वर भजनी मंडळाच्या ज्ञानेश्वरी मंडपामध्ये गेल्या 150 वर्षापासून श्रावणामध्ये येणाऱ्या गोकुळाष्टमीच्या आदल्या दिवशी देवकीचे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम साजरा केला जातो. या कार्यक्रमामध्ये भजन, कीर्तन तसेच महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमास ज्ञानेश्वरी भजनी मंडळाचे अध्यक्ष दिनकर पाटील, चंद्रकांत काकडे, पांडुरंग माळवदे, बाळासाहेब काकडे, सुचित्रा महाडिक, बाळासाहेब वर्णे तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने हजर होता. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.